saugat e modi म्हणत 25 मार्च रोजी भारतीय जनता पार्टीने एक नवीन कार्यक्रम सुरू केला आहे. या अंतर्गत भाजप देशभरातील अल्पसंख्याक समुदायातील लोकांसाठी एक खास किट वाटप करणार आहे आणि याच किटला नाव ठेवण्यात आले saugat e modi. हे किट ईद, बैसाखी आणि गुड फ्रायडेच्या काळात देशभरात वाटली जाणार आहे. ही योजना फक्त मुस्लिमांसाठी नसून हे किट मुस्लिम, शीख, ख्रिश्चन समुदायातील गरजू लोकांना देणं जाणार आहे. पण काँग्रेस पक्ष, uddhav thackeray, मायावती यांसारख्या नेत्यांनी भाजपावर या योजनेवरून जोरदार टीका केली आहे. saugat e modi ही योजना नेमकं काय आहे, या किटमध्ये काय असेल, या योजनेच्या माध्यमातून भाजप नेमकं काय साध्य करून पाहतंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. भारतीय जनता पार्टी ईदच्या पार्श्वभूमीवर देशभरात saugat e modi किटचं वाटप भाजपाच्या अल्पसंख्याक आघाडीच्या मार्फत करणार. या किटमध्ये गरीब मुस्लिमांसाठी saugat e modi किटमध्ये कपडे आणि खाद्यपदार्थांचा समावेश आहे. यात महिलांसाठी सूटचं कापड, पुरुषांसाठी कुर्ता पायजमा, डाळी, तांदूळ, शेवया, मोहरीचं तेल, साखर, सुकामेवा आणि खजूर अशा वस्तू आहेत. बाजारात या किटची किंमत सुमारे 500 ते 600 रुपये सांगितलं जात आहे, ज्यामुळे मुस्लिम बांधवांना हा सण आनंदाने साजरा करता येईल असं भाजपाचं म्हणणं आहे. भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांच्या दाव्यानुसार तब्बल 32 लाख मुस्लिम कुटुंबियांपर्यंत हे किट पोहोचवण्याचा मानस आहे. या योजनेअंतर्गत भाजपाचे जवळपास 30,000 पदाधिकारी देशभरातील 32,000 मशिदींना भेट देणार आहेत. प्रत्येक पदाधिकारी 100 कुटुंबियांना हे किट वाटप करेल. महाराष्ट्रामध्ये पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है अशी घोषणांमधून कॅम्पिंग राबवले होते. त्याचीच भरजमाई म्हणून येणाऱ्या बिहार, पश्चिम बंगाल निवडणुकींवर होऊ नये म्हणून saugat e modi या योजनेची सुरुवात केल्याचं म्हटलं जात आहे. बिहार, पश्चिम बंगाल आणि केरळ सारख्या राज्यांमधील आगामी निवडणुका या राज्यांमध्ये अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे आणि हे मतदान अनेकदा निवडणुकीत निर्णायक ठरतात. बिहारमध्ये 16 ते 17% मुस्लिम मतदार आहेत, तर पश्चिम बंगालमध्ये 27% आणि केरळमध्ये 26हून अधिक मुस्लिम लोकसंख्या आहे. या राज्यांमध्ये भाजपाला आपली पकड मजबूत करायची आहे आणि saugat e modi ही योजना मुस्लिम समुदायाला भेट लाभून देईल आणि त्यांचा विश्वास जिंकण्यासाठी प्रयत्न असू शकतो. त्यामुळे सौगात ए मोदीद्वारे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण कमी करण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. भाजपाचं मुख्य धोरण हिंदुत्व आणि हिंदू मतांचं ध्रुवीकरणावर आधारित आहे, पण बिहारसाठी पक्षाने वेगळी रणनीती आखल्याचं दिसतंय. सौगात ए मोदीच्या माध्यमातून भाजप हा फक्त हिंदूंचाच नव्हे तर सर्व समुदायांचा पक्ष आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जात आहे. यावर बोलताना uddhav thackeray यांनी भाजपवर चांगलेच तासारे ओढले आहे. ते म्हणतात की शिवसेनेला मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केल्यामुळे आणि मुस्लिम समाज आमच्या पाठीशी उभे राहिल्यानंतर त्यांचे डोळे पांढरे झाले होते. यांनी लगेच आरोळी उठवली की uddhav thackeray यांनी हिंदुत्व सोडलं. महाराष्ट्रातील काही बोगस हिंदुत्ववादी ओरडत बसतात आणि त्यांना एकच पाचट बसली आहे, कारण ईदच्या निमित्तानं सौगात ए मोदी हा कार्यक्रम भाजपाने हाती घेतला आहे. 36 लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी 32,000 भाजपाचे कार्यकर्ते हे त्यांचं सौगात ए मोदी देणार आहेत. मात्र हे काय सौगात ए मोदी नाही, तर ते सौगात ए सत्ता आहे. हे सत्तेसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात, त्यांचं हे निर्लज्ज उदाहरण आहे, असं म्हणत त्यांनी आपले मत व्यक्त केले आहे. तर यावर तुमचं काय मत आहे? भाजपासाठी खरंच ही योजना गेम चेंजर ठरू शकते का, की हा फक्त दिखावा आहे? हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.